असंच आपण एखादा पॉईंट ठरवतो की मला हे हे सक्सेस पाहिजे आणि ते मिळवता मिळवता प्रत्येकालाच यश मिळेल असं नाही, कधी कधी फेल्युअर येतं.
हम्म.
मग आता हे फेल्युअर येतं, असं फेल्युअर प्रत्येकाच्या लाईफमध्ये येतं.
हम्म.
आता मागेच आपलं त्यावरती डिस्कशन झालं मागच्या पॉईंटमध्ये. तर असे फेल्युअरला आपण डील कसं केलं पाहिजे हा माझा मूळ प्रश्न आहे. परंतु त्याच्या आधारे दुसरा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे, तुम्ही पण या स्टेजला आज आलाय, तुम्ही आज 9000 इथरियन्सला घडवलंय, त्याचसोबत तुम्ही बाकीचाही तुमचा उद्योग व्यवसाय याशी मी परिचित आहे, परंतु यासोबत ज्यावेळेस तुम्ही या लेवलला आलाय तोपर्यंत तुम्हाला आलेले फेल्युअर्स म्हणजे असे कितपत फेल्युअर्स आले आणि त्यांना तुम्ही कसं डील केलं आणि त्याच्यातलं एखादं जे तुम्हाला प्रामुख्यानं शेअर करावं वाटेल का?
हम्म. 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 Failure तर अनेक आहेत. अरे माझ्या, हे बघ, मी अनेक व्यवसाय केले. मी 40पेक्षा जास्त व्यवसाय केले.
अरे बापरे.
Okay, and I have more failures in my life than successes.
Okay.
Okay. एक मेजर फेल्युअर माझं जे ना, मी माझ्या गावाहून पुण्याला शिफ्ट झालो होतो. या कम्प्युटर इंडस्ट्रीच्या मी खूप प्रेमात पडलो होतो, आयटीच्या, वे बॅक तो. आणि जसं ॲपटेक आणि NIIT हे दोन ब्रँड होते की जे हे सगळे IT related courses घ्यायचे आणि त्याचं एज्युकेशन द्यायचे, सर्टिफाईड प्रोग्राम, असं मी माझा ब्रँड काढला होता.
बरोबर. अगदी बरोबर. हां. Okay.
And I was the third brand of this country. आणि तेव्हा तो IT bubble bust झाला आणि अनेक मुलं अमेरिकेतनं परत, त्यांना सगळ्यांना पिंक स्लिप मिळायला लागल्या. एकामागे एक रोज इकॉनॉमिक टाइम्सला बातमी यायची, इतक्यांना काढलं, तितक्यांना काढलं.
ओके.
आणि तो
म्हणजे तुम्ही एज्युकेशन मध्ये होता का IT मध्ये?
एज्युकेशनमध्ये, IT एज्युकेशनमध्ये आमचा ब्रँड काढून.
great. आणि हे कोणत्या वर्षामध्ये होतं तरी?
This was the year I began in 1999 आणि 99, 2000, 2001 बस.
हो. हां.
आणि मग ते डायरेक्ट ITला कोणी बघेन असं झालं होतं मग.
हां, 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 हां.
तेव्हा पूर्वी सिव्हिल इलेक्ट्रिकलला स्टुडंट्स मिळायचे नाही, everyone wanted to be computer engineer. मग हे कम्प्युटर IT हे करायचे. So that one of the biggest failure of my life. जुने कम्प्युटर घ्यायला कोणी तयार नव्हतं आमचे.
अरे बापरे.
<laughs> तो it was a horrible period of my life.
आणि हे स्टार्टअप तुम्ही त्यावेळेस कुठे केलेलं स्टार्ट?
हे मी पुण्याला केलं होतं सुरू.
ओके. 1999 मध्ये.
हो, 1999.
हां, त्याच वेळेस 1998च्या आसपास झोहो, जे आजची कंपनी खूप फेमस आहे, आपण सगळे ऐकतो, श्रीधर वेंबूंना, त्यांनी 1998 मध्ये त्यावेळेस ते स्टार्टअप केलेलं. म्हणजे असं म्हणता येईल की ज्यांना मार्केट ओळखता येतं ना त्यांनी त्या काळामध्ये IT मध्ये एंट्री केली होती. तरी मला यात एक प्रश्न पडलाय सर, तुम्ही तर सिव्हिल बॅकग्राऊंडचे होते, अचानक कॉम्प्युटरमध्ये कसं त्यावेळेस गेलं?
त्याला काय, उद्योग करायला काय आपण त्या क्षेत्राचे तज्ज्ञ पाहिजे असं काही गरजेचं.
नाही, ती आयडिया तुम्हाला कॉम्प्युटरचीच का घ्यावी वाटली?
कारण मी त्याच्या आधी माझा सायबर कॅफे चालू केलेलं होतं. मी बोललो ना तुला की मी आमच्या जिल्ह्यातला पहिला कमर्शियल सायबर कॅफे
हां, हां, हां.
स्टार्ट केलेलं.
स्टार्ट केला होता आणि it was a grand success.
हां.
मग मी तिथे कम्प्युटर अकॅडमी पण काढली होती.
हां.
ओके, मग त्या कम्प्युटर एज्युकेशन मला ते फक्त माऊसने जितकं करता येईल तेवढंच जमायचं.
ओके.
आजही मला असं कम्प्युटर खूप ऑपरेट नाही करता येत, गरजेपुरतं येतं मोबाईलमधलं पण.
ओके. हां.
तो I am not very savvy with computers.
Okay.
Okay, पण मग तशी माणसं हायर करता आली पाहिजे तुम्हाला ॲज अ बिझनेस लीडर.
हं, हं. बरोबर.
ती नॅक माझ्याकडे होती, तेव्हा पण होती, आज पण आहे.
हं.
तर ते काढलं आणि माझ्याकडे हे फ्रँचायझी द्यायला यायचे वेगवेगळे ब्रँड्स.
आ.
ॲपटेक होतं, NIT होतं किंवा अजून दुसरे छोटे ब्रँड्स होते साऊथकडचे.
हां.
मग म्हटलं यार हे सगळे मला देतात, मग मी का नाही माझा ब्रँड काढू?
मी का नाही करू शकत? हो, बरोबर.
आणि मी जळगावला राहायचो, जळगावला जर मी तो ब्रँड तयार केला तर कोण येणार?
हं.
तेव्हा अजून पुण्याला पण अजून थोडं थोडं हे मिळत होतं, अजून not Mumbai आणि बेंगलोर एस्टॅब्लिश झालेले होते व्यवस्थित.
स्कोप येत होता थोडं-थोडं. ओके.
पुणे वॉज अपकमिंग, तो फिर पुणा आ रहा है तो चलो पुणा चलते, आणि तिथे ते मॅनपॉवर पण मिळेल.
हं, हं.
तर मग जेव्हा हे केलं आपण, काय म्हणूया त्याला, मग मला हे देतात तर मीच माझा ब्रँड काढतो ना.
हं, हं. बरोबर. हां.
तर मग मी तो ब्रँड काढला, त्याच्यासाठी गेलो, तो काही युनिव्हर्सला ते मान्य नव्हतं, मला मोठं फेल्युअर आलं, रस्त्यावर आलो. तिथून येऊन माझ्याकडे स्किलसेट होते, बिईंग अ सिव्हिल इंजिनियर आणि कन्स्ट्रक्शन लाईनचा माणूस म्हणून मी पुन्हा ती ती लाईन पकडली आणि त्यातनं व्यवसाय चालू केला.
हं, हं. हं, हं.
ओके, नंतर मग मी बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये गेलो, नंतर NA plots, layouts, लँडच्या बिझनेसमध्ये गेलो, तिथनं परत पैसा कमवला, परत उभं राहिलो.
ओके.
मग नाशकात आलो, नाशिकमध्ये मोठा ब्रँड क्रिएट केला, अनेक प्रोजेक्ट्स केले, अनेक जणांना सोबत घेऊन काम केलं, आजही करतोय.
हं. क्या बात है!
ओके, सो म्हणून मी म्हणतो, जर मी तेव्हा ते गिवअप करून दिलं, ते फेल्युअर एवढं मोठं होतं की माझ्याजवळ डायरेक्ट रोजच्या खर्चाला पैसे नव्हते. हां, या लेवलला.
हं. अरे बापरे!
तेव्हा जर मी सोडून दिलं असतं, मला मित्र जवळचे लोक सल्ला द्यायचे, जाऊ दे ना आता, सोडणार, नोकरी करून घे ना.
हं, हं, हं. हां, हां, हां.
हां, धर पकडून घे एखादी नोकरी, तू आहे सिव्हिल इंजिनियर आहे, तुला कोणी घेऊन टाकेल.
बरोबर.
पण नाही,
ओके.
तो जी मजा उद्योजकतेत आहे ना ती कशात नाही.
हं.